सोयाबीन शेती करताना तणांमुळे उत्पादनात मोठी घट होते आणि शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागते. त्यामुळे हे टाळण्यासाठी तणनाशकांचा योग्य वापर करणे फार महत्त्वाचे ठरते. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमधील तण नियंत्रणासाठी बाजारामध्ये दोन प्रकारची तणनाशके उपलब्ध आहेत. पहिली आहेत उगवणीपूर्व तणनाशके आणि दुसरी आहेत उगवणीनंतरचे तणनाशके. तर आपण आज या व्हिडिओमध्ये सोयाबीनमधील पिकामध्ये शिफारस केलेली उगवणीपूर्व तणनाशके, त्यांचे प्रमाण आणि वापरण्याची योग्य वेळ याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पहिले तणनाशक आपण ते पाहणार आहोत ते आहे कोर्टेवा ॲग्रीसायन्स या कंपनीचे स्ट्रॉंग आर्म. तर या तणनाशकामध्ये डायक्लोसुलम 84% WDG हा रासायनिक घटक सामील आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाचे प्रमाण पाहिले तर 12.4 ग्राम प्रति एकरी तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे आणि हे तणनाशक तुम्हाला पेरणीनंतर लगेच 48 तासाच्या आत तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. त्यानंतर जे तणनाशक आहे सिजेंटा कंपनीचे वेलर 32. या तणनाशकामध्ये पेंडामिथॅलिन 30% प्लस इमेझिथापर 2% EC हे रासायनिक घटक आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाचे प्रमाण पाहिले तर 1 लिटर प्रति एकर तुम्हाला वापर करायचा आहे. हे तणनाशक पेरणीनंतर लगेच किंवा 72 तासाच्या आत तुम्हाला वापरायचे आहे. त्यानंतरचे उगवणीपूर्व तणनाशक आहे FMC कंपनीचे authority next. या तणनाशकामध्ये सुल्फेंट्रोझोन 28% प्लस क्लोमिझोन 30% WP हे रासायनिक घटक आहेत. या तणनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 500 ग्राम प्रति एकर तुम्हाला शेतकरी मित्रांनो वापर करायचा आहे. आणि हे तणनाशक कधी वापरावे तर शेतकरी मित्रांनो, पेरणीनंतर लगेच किंवा पेरणीनंतर 48 तासाच्या आत तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. आणि शेवटचे उगवणीपूर्व तणनाशक आपण पाहणार आहोत ते आहे UPL कंपनीचे दोस्त सुपर. या तणनाशकामध्ये पेंडामिथॅलिन 38.7% CS हा रासायनिक घटक आहे आणि या तणनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 700 मिली प्रति एकरी तुम्हाला या तणनाशकाचा वापरायचे आहे. आणि कधी वापरावे तर पेरणीनंतर 48 तासाच्या आत तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते सोयाबीन पिकामधील उगवणीपूर्व तणनाशक. आणि जाते वेळी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की तणनाशक फवारताना एक गोष्ट लक्षात असू द्या, फवारणी करताना बियाणे हे जमिनीमध्ये झाकलेले असावे आणि जमीन ही ओलसर असावी, तेव्हाच तुम्ही या तणनाशकाची फवारणी करू शकता. तर मित्रांनो, यापैकी कोणते तणनाशक तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकामध्ये वापरलेले आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.